नमस्कार मित्रांनो, मी रुपेश पाटील. माझ्या ह्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Maharashtra तील राजकारण वाटतं तितकं सोपं नाही आहे आणि ते अवघडही नाही आहे. तुम्ही म्हणत असाल, अरे याला नक्की काय म्हणायचं आहे? तर मला म्हणायचं नाही, जे झालं आहे तेच बोलायचं आहे. काही दिवसांपूर्वी हिंदी हा विषय सर्व शाळांमध्ये पहिलीपासून शिकवण्यात यावा याविषयीचा जी आर शासनाकडून काढण्यात आला होता. परंतु याला कडाडून विरोध झाल्यावर हा जी आर मागे घेण्यात आला आणि याचं सर्व खापर फोडण्यात आलं ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर, कारण त्यांनी या त्रिभाषिक सूत्राला मान्यता दिली. त्यामुळे काही प्रमाणात लोकांच्या मनात त्यांच्याविषयी रोष निर्माण झाला. पण या रोषाला एका वाक्यात भुईसपाट केलं ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. आणि हे कोणतं वाक्य हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. हो, विधानसभेत केलेलं हे एक वाक्य. मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे किती मनमिळावू, हुशार आणि मितभाषी आहेत हे या एका वाक्यावरून आपल्याला समजलंच असेल. मुख्यमंत्री साहेबांनी उद्धव साहेबांना दिलेली ही ऑफर ही खरंच ऑफर होती की दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती? हो, दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती, मला तरी असंच वाटतंय. त्रिभाषिक सूत्रामुळे सगळीकडे गदारोळ चालू होता की मुख्यमंत्री साहेबांनी हे त्रिभाषिक सूत्र मान्य कसं केलं? पण या गदारोळाला थांबवण्याचं कौशल्य माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडे होतं आणि त्यांनी ते करूनही दाखवलं. एका वाक्यात त्यांनी सांगितलं की उद्धव साहेब, तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. आपल्यालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, उद्धव साहेब कधीच त्यांच्याकडे जाणार नाहीत. फडणवीस साहेबांनाही अपेक्षित आहे की उद्धव साहेब त्यांच्याकडे येणार नाही, पण त्यांना ही ऑफर देण्याचं एकच कारण, ते कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं येणारं इलेक्शन. दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती म्हणजे माझ्या मते असे आहे की जेव्हा दोन हजार एकोणीसला शिवसेना आणि बी जे पी यांचं सरकार येणार हे सर्व लोकांना माहीत होतं, पण त्यावेळेला घडलं वेगळंच. शिवसेना आणि बी जे पी यांचं सरकार झालंच नाही. त्यावेळेला काय काय घडामोडी झाल्या हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण माझ्या अंदाजानुसार शिवसेना बी जे पीचा मुख्यमंत्री होऊ देत नाही हे पाहून बी जे पीने राष्ट्रवादी काँग्रेस यांना ऑफर दिली आणि मग पवारसाहेबांनी कदाचित त्यांनी पाठवलं नाही पाठवलं हे आपल्याला माहीतच असेल, अजितदादांना तिकडे पाठवलं, म्हणजेच बी जे पीकडे पाठवलं. आणि कदाचित कदाचित नंतर पवारसाहेबांनी असं केलं असेल की उद्धव साहेबांना फोन केला असेल की पहा, आम्ही त्यांच्याबरोबर सत्तेत बसू शकतो, तुम्ही बसलात नाहीत तर आमचा पक्ष त्यांच्याबरोबर जाईल आणि सत्ता स्थापन करेल आणि आम्ही सरकारमध्ये बसू. पण मला बी जे पीबरोबर बसायचं नाही आहे, कारण काँग्रेस पक्षाला बी जे पीबरोबर कुठेही बसायचं नाही आहे. जर का आपण सर्व मिळून म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असे आपण सर्व पक्ष मिळून आपण सत्ता स्थापन केली तर मुख्यमंत्री आपण शिवसेनेचाच करू. कदाचित अशी ऑफर पवार साहेबांनी उद्धव साहेबांना दिली असेल. मग जनतेच्या मनात नव्हतं ते घडलं आणि शिवसेना काँग्रेसबरोबर केली. यात बऱ्याच लोकांना वाईटही वाटलं असेल की आपण आयुष्यभर काँग्रेसबरोबर लढत राहिलो आणि आपला पक्ष आज काँग्रेसबरोबर बसला आहे. पण हे राजकारण आहे मित्रांनो, हे वरच्या लेवलचं राजकारण आपल्यासारख्या खालच्या लेवलच्या मतदारांना कळत नाही. राजकारण कळत नाहीपेक्षा आपण दिलेल्या मताचा किती अनादर केला जातो हे यातून दिसून आलं. सरकारने असा नियम केला पाहिजे की जो नेता किंवा पक्ष ज्या पक्षाबरोबर युतीमध्ये इलेक्शन लढेल त्यांना पुढील पाच वर्ष त्याच पक्षाबरोबर राहावं लागेल. युतीतून बाहेर पडता येणार नाही किंवा कोणत्याही नेत्याला त्या युतीतून बाहेर जाता येणार नाही, दुसऱ्या पक्षात समाविष्ट होता येणार नाही. त्यामुळे मतदाराचा आदर राखला जाईल, कारण मतदाराने युती पाहून किंवा तो नेता पाहून, त्या पक्षाचा नेता पाहून मत दिलेलं असतं. त्यामुळे मतदारांचा अनादर होऊ नये याविषयी सरकारने काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. मित्रांनो, या मुद्द्यावर आपण नंतर बोलूच, बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण आत्ता सध्या आपला मुद्दा चालू आहे तो दोन हजार एकोणीसचा. दोन हजार एकोणीसच्या ऑफरमुळे फडणवीस सरकार पडलं आणि अशीच ऑफर आता दोन हजार पंचवीसमध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी दिली आहे. पण ही ऑफर कोणाला दिली आहे याबद्दल आपण नंतर सविस्तर बोलूच, कारण त्यांनी ऑफर जरी उद्धव साहेबांना दिली असली तरी त्यांचं लक्ष हे वेगळं आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज युद्ध जिंकण्यासाठी अनेक युद्धनीती वापरत असत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यापैकी एक युद्धनीती म्हणजे त्यांना जर दक्षिणेकडील राज्य जिंकायचं असेल तर ते उत्तरेकडे कूच करत आहोत असं शत्रूला दाखवत असत. शत्रू असं समजून जायचं की शिवाजी महाराज उत्तरेकडे चालून येत आहेत आणि ते दक्षिणेकडील राज्य आपल्या राज्यामध्ये समाविष्ट करत असत, आपल्या स्वराज्यामध्ये घेत असत. तशाच पद्धतीची थोडीफार रणनीती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वापरली असं मला वाटतं, तेही मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी. ते त्यांनी उद्धव साहेबांना दिलेल्या ऑफरवरून कळून येते. म्हणजे त्यांनी ऑफर तर उद्धव साहेबांना दिली आहे, पण त्यांचं लक्ष हे वेगळं आहे. त्यांनी समोर असं भासून दिलंय की पहा, तुम्ही आमच्यासोबत नाही आलात तर तुमच्याबरोबरचे आमच्याबरोबर यायला उत्सुक आहेत किंवा येतीलही. म्हणजे तुम्ही आमच्यासोबत नाही आलात तर दुसरे आमच्यासोबत यायला तयार आहेत, पहा तुम्हाला काय करायचं आहे ते. ही दोन हजार एकोणीसची पुनरावृत्तीच म्हणावी लागेल ना. मित्रांनो, मला जे वाटतंय ते खरंच असेल का?
कदाचित नसेलही, पण असूही शकतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा बरं का. पण काहीही असो, सर्वांना एकत्र घेऊन चालण्याचा हा निर्णय खूपच चांगला आहे. हा Maharashtra च्या प्रगतीसाठी एक चांगला विचार आहे. फडणवीस साहेबांनी भर विधानसभेत उद्धव साहेबांना ही ऑफर दिली. सगळ्यांना माहिती आहे या दोघांचं किती भांडण होतं. भांडण म्हणजे राजकारणासाठी भांडण होतं, वैयक्तिक भांडण नव्हतं. पण तरीही ते सर्व विसरून फडणवीस साहेबांनी त्यांना ऑफर दिली. मग येतं मीडिया. मीडियावाल्यांनी हे इतकं उचलून धरलं की खरोखरच फडणवीस साहेबांनी दिलेली ऑफर ही खरंच आहे. आणि याचं उदाहरण ते म्हणजे फडणवीस साहेब आणि आदित्य ठाकरे हे एका हॉटेलमध्ये योगायोगाने दोघांच्या मीटिंग्स होत्या. पण मीडियाने किंवा त्यांच्या निकटवर्तींनी दोघे भेटल्याच्या चर्चा निर्माण झाल्या. खरंच असं झालं असेल का? झालं असेल तर चांगलंच आहे म्हणा, यात काही वाईट नाही. कारण सर्वांनी मिळून एकत्र येऊन Maharashtra ला पुढे न्यायलाच हवं. पण या सगळ्यामध्ये फडणवीस साहेबांचं लक्ष काय आहे, चौथा पिलर त्यांना कोणता घ्यायचा आहे, हे एक गुपितच आहे. हां, चौथा पिलर, कारण त्यांच्याकडे ते स्वतः अजितदादा, शिंदेसाहेब हे तिघंजण आहेतच आणि Maharashtra चा डोलारा वर नेण्यासाठी चौथ्या पिलरची गरज आहे. हा चौथा पिलर कोणता आहे हे फडणवीस साहेब यांना नक्कीच माहिती आहे आणि त्यांचं लक्ष एकीकडे आहे आणि इशारा एकीकडे आहे. हा चौथा पिलर कोण असेल हे कमेंट करून तुम्ही मला नक्की सांगा. हीच दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती दोन हजार पंचवीसमध्ये केली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सरकार पडलं, पण दोन हजार पंचवीसमध्ये सरकार असताना, सरकारमध्ये सर्व काही व्यवस्थित असताना ऑफर दिली गेली आहे. ही Offer game आहे. दोन हजार एकोणीस दोन हजार पंचवीस हीच ती पुनरावृत्ती आहे. दोन हजार एकोणीसला ऑफर मुख्यमंत्री पदाची होती आणि दोन हजार पंचवीसला ऑफर मुख्यमंत्र्यांची आहे. पण ती कोणाला हे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, Maharashtra च्या प्रगतीसाठी झटणारे आपले माननीय मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच अजितदादा आणि शिंदे साहेब यांच्याबरोबरच चौथा पिलरही यांना लवकर मिळो हीच अपेक्षा. मित्रांनो, माझी मतं मी आपल्यासमोर मांडली. कदाचित बहुसंख्य लोकांना माझी मतं पटलीही नसतील आणि का पटावी, कारण त्यांचाही राजकारणातला अनुभव हा दांडगा असणारच. पण असो, मी माझे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा, पण राग धरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.